मित्रांनो, मराठी, हिंदी, तमिळ, तेलुगू या चित्रपटसृष्टीमधून मनोरंजन करणारी मराठी प्रसिद्ध अभिनेत्री अश्विनी कळसेकर हिने 2009मध्ये मुरली शर्मासोबत लग्न केलं होतं. मुरली शर्मा देखील साऊथ आणि हिंदी इंडस्ट्रीमध्ये नामवंत कलाकार आहेत. सोशल मीडियावर ही देखील जोडी लोकप्रिय आहे. दरम्यान लग्नाला 15 वर्ष पूर्ण झाली असून सुद्धा मुरली आणि अश्विनी हे दोघं पालक होऊ शकले नाही आहेत. आणि नुकत्याच दिलेल्या मुलाखतीमध्ये अश्विनी यांनी मूल नसण्याबाबतचा धक्कादायक खुलासा केला आहे. अश्विनीने म्हटलं की लग्नानंतर आम्ही मुलासाठी खूप प्रयत्न केले, पण आम्हाला मूल होत नव्हतं आणि आम्ही डॉक्टरांकडे गेलो त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की तुझ्या किडनीवर फारच लोड येत आहे, तुला जर बाळ झालं तर किडनी त्याचा लोड सहन करू शकणार नाही, याने एकतर तुला त्रास होईल किंवा तुझ्या बाळाला त्रास होईल. त्यामुळे आम्हाला मूल झालं नाही. त्यावेळी सरोगसी हे कोणाला माहीत नव्हतं. जरी हे उपचार उपलब्ध होते तरी आमचा स्ट्रगल चालू होता, त्यामुळे ते उपचार आम्हाला परवडण्यासारखे नव्हते, म्हणून त्यानंतर आम्ही मुलाचा विचार केला नाही, असं अश्विनी काळसेकर यांनी सांगितलं. अश्विनी यांनी कसम से, CID, Hitler दीदी यांसारख्या मालिकांमध्ये काम केलेलं आहे.